कुरुक्षेत्र युद्धानंतर धृतराष्ट्राला कोणी मारले? धृतराष्ट्राचा मृत्यू कसा झाला? युद्धानंतर काही दिवसांनी पांडव हस्तिनापुरात परतले. राज्य त्यांचं झालं होतं, पण मनात एकही आनंद नव्हता, कारण प्रत्येक विजयाचा पाया रक्तावर उभा होता. श्रीकृष्ण स्वतः अर्जुनासोबत होते. तेव्हा विदुराने संदेश दिला, महाराज धृतराष्ट्र तुम्हा सर्वांना बोलावत आहेत. भीमाच्या पावलांखाली जणू भूमीच थरथरली. युधिष्ठिराचं हृदय धडधडत होतं. त्यांना ठाऊक होतं, हा क्षण सोपा नाही. एका पित्याने आपल्या 100 पुत्रांना गमावलंय आणि त्यांच्याच हातून ते मृत्युमुखी गेले आहेत. महाभारतातील एक विलक्षण आणि भयंकर प्रसंग इथे घडतो. धृतराष्ट्राने पांडवांना एक एक करून मिठी मारली. त्याच्या डोळ्यांना दिसत नसल्याने तो प्रत्येकाला नावाने हाक मारत होता. युधिष्ठिरा, माझ्या मुला जवळ ये. अर्जुना, तू मला आठवशील. आणि शेवटी त्याने म्हटलं, भीमा, माझ्या पुत्रांचा वध करणाऱ्या, माझ्या प्रिय दुर्योधनाचा संहारक, ये माझ्या मिठीत.
श्रीकृष्णाने त्याच क्षणी भान राखलं. त्यांना ठाऊक होतं,
धृतराष्ट्राच्या मनात दुःखासोबत प्रचंड रागही साठलेला आहे.
त्यांनी एका क्षणात लोखंडाचा एक विशाल पुतळा तयार करून धृतराष्ट्रासमोर ठेवला.
धृतराष्ट्राने त्याला मिठी मारताच त्याच्या अंध पण प्रचंड शक्तिशाली बाहूंनी तो पुतळा चिरडून टाकला. लोखंडाचे तुकडे उडाले आणि धृतराष्ट्राच्या हातांत रक्त वाहू लागलं. कृष्णाने शांत स्वरात म्हटलं, राजन, हा भीम नव्हता, हा पुतळा होता. तुझ्या रागाने तू स्वतःलाच इजा केलीस. तेव्हा धृतराष्ट्र हळूच कोसळला आणि त्याच्या ओठांतून शब्द फुटले, गोविंदा, मी किती मोठा अंध होतो रे.
त्या रात्री धृतराष्ट्र झोपू शकला नाही. गांधारी त्याच्या बाजूला होती, पण तिच्या मनातही एकच प्रश्न होता, आपण हे सर्व टाळू शकलो असतो का? गांधारी म्हणाली, राजन, तू न्याय केला असतास तर हे युद्धच झालं नसतं. धृतराष्ट्र उत्तरला, मी बाप म्हणून अपयशी ठरलो, राजा म्हणूनही. आता उरलं आहे फक्त प्रायश्चित्त. त्या क्षणापासून धृतराष्ट्राने निर्णय घेतला, तो राज्याचा त्याग करेल. काही वर्षे पांडवांनी राज्य केले. धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती यांनी हस्तिनापुरातच वास्तव्य ठेवले. पांडव त्यांची पूर्ण सेवा करत होते. पण एका रात्री धृतराष्ट्र विदुराशी बोलताना म्हणाला, विदुरा, माझं मन इथे स्थिर राहत नाही. या राजवाड्याच्या प्रत्येक भिंतीत माझ्या पुत्रांच्या किंकाळ्या ऐकू येतात. मी वनात जाऊन प्रायश्चित्त करीन. विदुर, गांधारी आणि कुंती तिघांनीही त्याच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. युधिष्ठिराने त्यांना थांबवायचा प्रयत्न केला, पण धृतराष्ट्र म्हणाला, मुला, राजा म्हणून मी अपयशी ठरलो, पण मानव म्हणून तरी योग्य अंत करू दे.
धृतराष्ट्र, गांधारी, कुंती आणि विदुर हे चौघे हिमालयाच्या दिशेने निघाले. त्यांनी सत्सरस्वती नदीचा किनारा धरला. घनदाट जंगल, पक्ष्यांचे सूर आणि नदीचा निनाद, तेच आता त्यांचे आयुष्य झाले. धृतराष्ट्र दररोज सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान करीत असे आणि मंत्रोच्चार करीत असे. त्याच्या अंध डोळ्यांपलीकडे आता एक नवं दृष्टिकोन उघडलं होतं, आत्मदर्शनाचं.
विदुर त्याला नेहमी म्हणायचा, राजन, तुझं अंधत्व आता डोळ्यांचं नाही तर मनाचं नाहीसं झालं आहे. गांधारी दररोज एक दिवा लावून आपल्या सर्व पुत्रांसाठी प्रार्थना करत असे. कुंती तिच्या मुलांसाठी नव्हे तर संपूर्ण वंशाच्या कल्याणासाठी साधना करत असे. एक दिवस विदुराने धृतराष्ट्रास सांगितलं, राजन, माझं आयुष्य आता संपत आलं आहे. मी शरीराचा त्याग करणार आहे. धृतराष्ट्राने त्याचा हात धरला आणि अश्रूंनी म्हणाला, विदुरा, तू माझा एकमेव खरा मित्र होतास. मला अंधारातही मार्ग दाखवलास. विदुराने शांतपणे उत्तर दिलं, राजन, मी तुझ्यातच आहे. माझं शरीर मिटलं तरी माझं तेज तुझ्यात विलीन होईल. आणि खरंच विदुराच्या मृत्यूनंतर त्याचं तेज धृतराष्ट्राच्या शरीरात विलीन झालं असं म्हटलं आहे. त्या क्षणी धृतराष्ट्राचं शरीर एक तेजोमय प्रकाशाने झळकू लागलं. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती.
काही वर्षांनी पांडव त्यांना भेटायला आले. युधिष्ठिराने सर्वांना वंदन केलं. त्यावेळी धृतराष्ट्राने त्याला सांगितलं, मुला, मला आता जाणवतंय की माझं देहबद्ध अस्तित्व संपत आलं आहे. तो म्हणाला, आता मला अग्नीत प्रवेश करून मुक्त व्हायचंय. या अंध शरीराने मी किती पापं केली, आता त्या सर्वाची आहुती देऊन मला मुक्त व्हायचं आहे. युधिष्ठिर म्हणाला, पितामह, आम्ही तुम्हाला रोखू शकत नाही, पण तुम्हाला कधीही विसरणार नाही. धृतराष्ट्राने शेवटचा नमस्कार केला श्रीकृष्णाला, आपल्या संततीला आणि भूमीला. गांधारी आणि कुंती त्याच्या दोन्ही बाजूंना उभ्या राहिल्या. तेव्हा त्यांनी एकत्र म्हटलं, हे अग्निदेवता, आम्हाला या देहबंधनातून मुक्त कर. आणि त्या क्षणी त्यांनी अग्निप्रवेश केला. संपूर्ण आश्रम ज्वाळांनी व्यापला. पांडव दुरून पाहत होते आणि युधिष्ठिराच्या डोळ्यांतून अश्रू गळत होते. आकाशात तेव्हा एक तेजस्वी किरण दिसला, जणू त्या तिघांचे आत्मे स्वर्गाकडे जात होते. ते दृश्य इतकं अद्भुत होतं की स्वतः व्यासमुनींनी म्हटलं, धृतराष्ट्र, ज्याने आयुष्यभर अंधार पाहिला, तो आता अखेरच्या क्षणी प्रकाशात विलीन झाला. धृतराष्ट्राचा मृत्यू हा केवळ एका वृद्ध राजाचा अंत नव्हता, तो होता अंधत्वावरचा सत्याचा विजय. त्याने जन्मतः डोळ्यांनी जग पाहिलं नाही, पण शेवटी त्याने आत्म्याने सत्य पाहिलं. त्याचा अंत अग्नीत झाला, पण त्या अग्नीत पाप, राग आणि मोह जळून गेले. त्याचा मृत्यू म्हणजे पश्चातापाची परिणती, आत्ममुक्ती. कुंतीच्या मृत्यूनंतर पांडव अधिकच एकाकी झाले. युधिष्ठिर म्हणाला, माझ्या सर्व प्रियजनांनी मला सोडून दिलं. आता या राज्याचा अर्थ काय उरला? त्याने पाचोंना सांगितलं, आपण सुद्धा राज्याचा त्याग करून हिमालयात जाऊया. आणि अशा प्रकारे सुरू झाला पांडवांचा महाप्रस्थानिक पर्व. धृतराष्ट्राचा मृत्यू म्हणजे त्या प्रवासाचा आध्यात्मिक प्रारंभ होता. धृतराष्ट्राच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी श्रीकृष्णाने अर्जुनाला म्हटलं, धृतराष्ट्र हा राजकुलाचा प्रतीक होता.
त्याच्या अंधत्वात आपल्याला शिकवण आहे, जेव्हा राजा सत्याकडे डोळे मिटतो, तेव्हा संपूर्ण राष्ट्र अंधकारात ढकलले जाते.
श्रीकृष्ण पुढे म्हणाले, पण जेव्हा तो आपल्या चुकांची कबुली देतो, तेव्हा तो देवासमान होतो.
धृतराष्ट्राचा मृत्यू ही फक्त कथा नाही, ती आहे धर्म आणि आत्मज्ञानाची अंतिम शिकवण. वनातील त्या आगीत केवळ धृतराष्ट्राचं शरीर नाही जळालं, तर त्याच्या मनातील सर्व अपराध, मोह आणि लोभ जळून खाक झाले. त्याच्या मृत्यूनंतर हस्तिनापुरात शांतता पसरली. जनतेला वाटलं, आता अखेर न्यायाचा योग आरंभ होईल. युधिष्ठिराने एका सभेत जाहीर केलं, धृतराष्ट्र आमच्यासाठी शत्रू नव्हता, तो आमच्यासारखाच माणूस होता, ज्याने चुकांमधून सत्य ओळखलं. त्याचा मृत्यू आपल्याला शिकवतो की कितीही अंधार असो, पण जर आपण पश्चातापाने सत्याकडे वळलो, तर मुक्ती नक्की आहे.
महाभारत ही युद्धाची कथा नाही, ती आहे मानस स्वभावाची गाथा. धृतराष्ट्र त्यातील सर्वात मानवी व्यक्तिरेखा आहे, जो अंध होता, पण शेवटी सत्याचा साक्षात्कार झाला. त्याचा मृत्यू सांगतो, दोष, अंधत्व आणि लोभ हे जरी आयुष्यभर साथ देत असले, तरी शेवटच्या क्षणी जर पश्चात्ताप आणि सत्याला आलिंगन दिलं, तर आत्म्याची मुक्ती निश्चित आहे. कुरुक्षेत्र युद्धानंतर धृतराष्ट्राला कोणी मारलं नाही. त्याचा अंत त्याच्या स्वतःच्या संकल्पाने झाला, अग्निप्रवेशाने. तो मृत्यू म्हणजे शिक्षा नव्हे, तर शुद्धीकरण होतं. तो मरण म्हणजे पराभव नव्हता, तर आत्म्याचा विजय होता. आणि म्हणूनच महाभारताच्या अंतकथेत लिहिलं आहे, धृतराष्ट्र हा स्वधर्मेण मुक्तिम प्राप, म्हणजे धृतराष्ट्राने आपला धर्म ओळखून मोक्ष प्राप्त केला.
मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.